Jalna तालुक्यातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज विद्यालय डुकरी पिंपरी, तालुका Jalna या शाळेत मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. ही जयंती साजरी करतानाच शाळेमध्ये रांगोळी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आणि रमाईंच्या जीवनावर मार्गदर्शन भाषण सादर करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री वाघमारे सी जी तसेच शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी Shrimati Kulkarni S R, Shri Madan Y B, Shri Sonkamble D N, Shri Nagare P P, Shri Jadhav L B, Shri Thakare R S, Shri Raut S B, Shrimati Kharat M A आदींची उपस्थिती होती.
रमाई रमाई आई माझी रमाई माऊली, दिली तिने आम्हाला सावली. आई माझी रमाई माऊली, दिली तिने आम्हाला सावली. तिने दागिन्याची आशा न करता केला सुखाने संसार सारा. तिने दागिन्याची आशा न करता केला सुखाने संसार सारा. तिने असा संदेश दिला साहेबाला, मी सांभाळते आपल्या घरा. आई माझी रमाई माऊली.
या विद्यालयात सातत्यानं विद्यार्थीपूरक उपक्रम घेऊन शालेय वातावरण आनंदी निर्माण झालं आहे. अमोल कुलकर्णी, महाराष्ट्र प्रक्षेपण, Jalna.